Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नुकतंच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण कळवण तालुक्यातील बिलवाडी या गावात पोहोचलेलो आहोत. आणि बिलवाडी हे गाव म्हणजे दऱ्याखोऱ्यात नटलेलं गाव, निसर्गरम्य वातावरणात या बिलवाडी गावाची ओळख आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण त्या ठिकाणी काही नेटवर्कचा अभाव आहे अशी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर या ठिकाणी भव्य दत्ताचं मंदिर आहे. दत्त जयंतीचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आज पार पडतो आहे आणि काही ग्रामस्थ जमलेले आहेत. नक्की नेमकी त्यांच्या अडचणी काय, त्यांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर गायकवाड.
काय सांगाल गायकवाड साहेब, या ठिकाणी नेटवर्कची तुम्हाला काय समस्या उत्पन्न होते आहे आणि त्यातून शासनाने काय लक्ष देणं गरजेचं आहे?
आमच्या गावाला खूप मोठा प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा आणि इथं ऑनलाईन सुविधा असतील किंवा आरोग्य सुविधा असतील, शाळेतल्या मुलांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात किंवा महिला असेल डिलिव्हरीसाठी त्यांना पण अडचण येते किंवा एखादा माणूस वारला ते तर आमच्या गावाला कुठली तरी म्हणजे नेटवर्कची सुविधा झाल्या पाहिजे आणि म्हणजे कुठलीही दुःखाबाईला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होता कामा नये अशी आम्ही तुमच्याकडे मागणी करतोय.
आपलं काय नाव?
गुलाब दिनकर चव्हाण.
काय सांगाल चव्हाण साहेब, आतापर्यंत तुम्ही प्रशासनाला याबाबत काही पाठपुरावा केला का?
हो.
तसं निवेदन वगैरे सादर केलं?
हो, आम्ही आता जवळजवळ 10 ते 15, 10 वर्ष झाले असतील आम्ही BSNL tower कळवणला त्या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतचे गावाचे 2-3 ठराव दिलेले आहेत, परंतु आमचं ऑनलाईनला पण गावाचं नाव आहे, परंतु काही टावर आम्हाला मिळत नाही. कारण आम्हाला जे टावर बद्दल जे आमच्या गावाचे एक आजूबाजूला डोंगर असल्यामुळं आम्हाला रेंज येत नाही. आता बोरदेव त्या ठिकाणी BSNLचं टावर आहे, परंतु ठिकठिकाणी फक्त रेंज कुठंतरी मिळते. त्या ठिकाणी बोरदेवातलं जिओचं पण टावर झालेलं आहे, ते पण खाली आहे, ते पण रेंज व्यवस्थित येत नाही. या ठिकाणी चिंचपाड्याला आहे, चिंचपाड्याशी सुद्धा आम्हाला रेंज मिळत नाही. म्हणून आम्ही एकदम असं दुर्गम भागामध्ये येऊन पडलो आहे. आज आमच्या गावामध्ये जर अशी परिस्थिती बघितली तर गरोदर माता असेल तर त्या ठिकाणी ऐनवेळी डिलिव्हरीसाठी म्हणजे फोन करायला रेंज मिळत नाही किंवा एखादी रात्री जर अपरात्री आज आमचा दरेगाव ते दळवट असेल हा म्हणजे राज्यमार्ग गुजरातपर्यंत झालेला आहे, त्या ठिकाणी जर यदा कदाचित ॲक्सिडेंट वगैरे झाले तर जंगलामध्ये लोकांना माहिती होत नाही, कारण नातेवाईक संबंध असतं, फोन नंबर आहेत, परंतु गावामध्ये जर आलो तर पूर्ण स्विच ऑफ मोबाईल असतात, त्या ठिकाणी रेंजच नाही, त्याच्यामुळे ती पण माहिती लवकर वेळेवर होत नाही. आणि जर शाळेचा विषय घेतला, आज जिल्हा परिषद शाळा आहे, त्या ठिकाणी शिक्षकांना जे ऑनलाईन माहिती द्यावी लागते रोजची वेळोवेळी, ती ते पण सरांना कुठंतरी बाहेर जाऊन आणि ती माहिती द्यावी लागते. अंगणवाडीच्या महिला आहेत त्यांना पण दररोजच्या म्हणजे आज फोटो द्यावा लागतात, त्यांनी जर फोटो दिले नाही तर त्यांची हजेरी ही गैरहजर दिसते.
ठीक आहे, या सगळ्या अडचणी आहेत, परंतु या ठिकाणी जे दूरसंचार विभागाचे जिओचं असेल किंवा मग BSNL असेल, असं काही तुमच्या गावामध्ये पाहणी वगैरे केली का?
हो.
त्याचा प्रस्ताव तुम्ही सादर केला का?
हो, पाहणी झालेले आहे. जिओची या ठिकाणी 3 वर्षापासून पाहणी झालेली आहे, परंतु ते मंजुरी मिळून नाही राहिलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी मंजूर झाल्यासारखंच आहे. परंतु मग सरकारने आमची एवढीच विनंती आहे की सरकारने आमच्या गावावर लक्ष द्यावं आणि एवढे अडचण दूर करावं, एवढी आमची विनंती आहे.
अडचण दूर करा. तुमचं काय नाव? पुढे <clears throat> तुमचं काय नाव?
मी माधव गायकवाड, उपसरपंच बिलवाडी.
काय सांगाल, आता नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या ठिकाणी विद्यमान आमदार नितीन पवार हे पुन्हा निवडून आलेले आहेत. काय सांगाल, तुमच्या ज्या या अडचणी आहेत त्या तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या का या पहिले, आणि आता सध्या त्यांच्याकडे काय विनंती कराल?
हो, निश्चितच आम्ही अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्याच आणि भाऊ निवडून आल्या, नितीन भाऊ निवडून आल्यानंतर आमच्या अडचणी दूर होतीलच, यात आम्हाला कुठलीही शंका नाही. तर त्या आम्ही जे पण तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही इथं कार्यक्रम होता दत्त मंदिरात, दत्त मंदिर उत्सवाचा कार्यक्रम होता, त्यानिमित्ताने सर्व गावकरी मंडळी जमली होती इथे. तर मग टावरची मेन म्हणजे समस्या होती, जेणेकरून आम्हाला गावात पीक पाहणी करावं लागते, शाळेच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, दळणवळणाच्या कुठल्याही समस्यांना जे म्हणजे दूरदर्शन म्हणजे याच्या टेलिफोन मार्फत आम्हाला जे संवाद साधता येत नाही, बाहेरचे निरोप गावात येत नाही, गावातले निरोप बाहेर जात नाही, किंवा अशा न्यूज वगैरे काही आम्हाला माहिती होत नाही. माहिती होतात पण ते वेळ जाऊन नंतर माहिती होतात.
त्याचा उपयोग होतो.
त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर टावरची मागणी होती. आम्ही इथून मागे पाठपुरावा केला होता व जागा वगैरे बघून गेलेले आहेत, पण मग त्यावर पुढं काही ॲक्शन होत नाही. तर मग सरकारकडे आमची एवढीच मागणी आहे का लवकरात लवकर आम्हाला टावर मिळावा असं आमचं म्हणणं आहे.
तुमचं काय नाव?
भास्कर बाबुराव गायकवाड, पोलीस पाटील.
काय सांगाल गायकवाड साहेब, आता या ठिकाणी अशी जी अडचण आहे ती प्रशासनाने कशा पद्धतीने सोडवणं गरजेचं आहे, काय सांगाल?
आता आम्ही सांगितलं, पण मग आता प्रशासनाकडे दिलेलं आहे, बरोबर. त्यांनी आमची एक विनंती आहे तर त्यांनी थोडं लक्ष देऊन आणि हे कामं मार्गी लावावा, एवढीच फक्त ग्रामस्थांची इच्छा आहे. काय आम्हाला ऑनलाईनचे कामं झाले किंवा पीक पेरा झाला मांडायचा तर तो वेळेत होत नाही. आणि काय देवाणघेवाण म्हणजे संवाद साधता येत नाही. आता 8-10 दिवस झाले BSNL range नाही, लोकांचे पैसे राहतात 28 दिवसाचा किंवा 26 दिवसाचा रिचार्ज असो ते 8-10 दिवस असेच जातात.
सुमारे किती लोकसंख्या आहे या गावाची?
अं,
2000.
2000.
2000च्या आसपास.
हो.
मोबाईल धारक किती असतील एक साधारण?
1500.
1500 नाही, ते 1500लाही पुढं असतील.
पुढं असतील.
हो हो बहुतेक लाभधारक हे BSNLचेच आहेत. परत BSNLला रेंज नसल्यामुळं मग जिओचे घेतले, जिओचंही पण ते झालं. असं ते गिऱ्हाईक पण पार वैतागून गेलेले आहेत, नक्की रिचार्ज मारा कोणत्या कंपनीचं बा.
निश्चितच आपण जर बघितलं तर या गावाची लोकसंख्या 2000 पार आहे आणि 2000च्या पुढे देखील या ठिकाणी मोबाईल धारक आहेत, परंतु या ठिकाणी नेटवर्कचा अभाव असल्यामुळं कुठल्याही शासकीय यंत्रणांची जी माहिती आहे ती या ग्रामस्थांना मिळत नाही. या ठिकाणी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे काही दिवसांपूर्वीच BSNLचं जी नियोजन असेल या ठिकाणी झालेलं आहे, परंतु BSNL विभागाकडनं किंवा मग जिओ कंपनीकडनं या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी तात्काळ दखल घेऊन आणि या गावाची जी समस्या आहे, या गावाला ज्या अडचणींना सामोरे जावं लागतं त्या अडचणी दूर करत अशी मागणी या ग्रामस्थांची होते आहे. आणि निश्चितच या ठिकाणीचे जे आमदार आहेत नितीन भाऊ पवार, ते देखील या ठिकाणी वारंवार येतात, आमच्या अडचणी जाणून घेतात, आमच्या ज्या नागरिक सुविधा असतात त्या आमच्यापर्यंत पोहोचवतात, परंतु नेटवर्कची जी सुविधा आहे ती देखील त्यांनी शासन स्तरावर या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर आमच्या गावाला जिओ असेल किंवा BSNL असेल ही नेटवर्क सुविधा द्यावी आणि आमच्या गावाला मुक्तता द्यावी असं मागणं या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेलं आहे. म्हणून एकंदरीत प्रशासन या गावाची दखल कुठपर्यंत घेतं आणि कधी न्याय मिळवून देतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.